स्वामी समर्थ उत्सव, गणेशयाग, दैवी चमत्कार, भाग 2. श्री स्वामींचे कान मोठे तिखट होते. पलीकडच्या खोलीत अगदी खालच्या खाजगी आवाजात काही बोलत असलो तरी त्याचे उत्तर श्री स्वामी आपले खाटेवरूनच देत. त्यांची दृष्टी अगदी काकदृष्टी होती. त्यांच्या नजरेतून चांगली अगर वाईट कोणतीही गोष्ट सुटत नसे. अगदी डोळ्यात तेल घालून जागं राहून काम करायचं म्हटलं तरीसुद्धा अगदी अचूक चूक शोधून टिपत असत. उत्सवाच्या वेळी चहाची व्यवस्था एकाकडे सोपवून श्रींनी सांगितलं की चहाशिवाय कोणीही राहता कामा नये. तू स्वतः जाऊन सर्वांची चौकशी करून प्रत्येकाला चहा मिळेल अशी व्यवस्था कर. सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत त्याने सर्व व्यवस्था केली. स्वतः सर्वांची तीन तीनदा चौकशी केली. आपल्या मताप्रमाणे आलेले सर्व लोक आठवून आठवून चहाचा कोणी राहिला नाही ना याची खात्री केली आणि श्री स्वामींना सांगायला गेला. चहाचं काम झालं, सर्वांना चहा मिळाला. हे तो सांगतोय तोच श्री स्वामी म्हणाले की श्री अमुक अमुक चहाचे राहिले असणार, जा त्यांना विचारून ये. आणि काय आश्चर्य, त्या गृहस्थांना विचारावं तो खरोखरच त्यांचा चहा व्हायचा होता. कोण कुठे आळस करतोय, कोण कुठे चालढकल करून वेळ मारून नेऊ असा विचार करतोय, या सर्वांची खबर नेमकी श्री स्वामींना खाटेवर बसूनच मिळे किंवा हजार व्यवधानं ठेवून सर्व कामं करीत असताना नेमक्या वेळी त्या संबंधितापुढे स्वतः हजर होऊन त्याला आळस करायला सवडच देत नसत. येणाऱ्या सेवाभावी व्यक्तीची कुवत, इच्छा वगैरे ओळखून त्याचेकडे योग्य ते काम सोपवीत आणि ते नीट व्यवस्थित करून घेत. त्यामुळे सर्वच कामं टापटीपीत, व्यवस्थित आणि नेटकी होताना दिसत. बघणाऱ्याला सर्व वेळच्या वेळी व्यवस्थित होताना पाहून आश्चर्य वाटे. कुठे गडबड नाही, गोंधळ नाही. अधूनमधून कोणी ना कोणी येत आहे, झालेल्या कामाचं वृत्त देतो आहे, श्री स्वामी त्याला पुढील सूचना देत आहेत, असं सारखं चालू असायचं. त्यामुळे कामाची सुरुवात आणि शेवट हे देखील कोणाच्या लक्षात येत नसत. आलेल्या प्रत्येकाचं खाणंपिणं व्यवस्थित होतं की नाही याची श्री स्वामी स्वतः चौकशी करीत. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला श्री स्वामींनी काही विचारलं नाही असं घडत नसे. प्रत्येकाला असंच वाटे की माणसांच्या इतक्या गर्दीत श्री स्वामी माझ्यासारख्या सामान्याला विसरले नाहीत. आणि खरोखर श्री स्वामी आलेल्या माणसांची काय, पण जनावरांची, कुत्र्या मांजरांची देखील चौकशी करायला चुकत नसत. श्री स्वामींना अस्वच्छपणा, घाण खपत नसे. तसा कोणी वागतो असं आढळल्यास त्याला बाजूला नेऊन योग्य ती समज देण्यासही विसरत नसत.
एखाद्या निपुण, व्यवहारदक्ष, कर्तृत्ववान, कर्तबगार, वाकबगार माणसाप्रमाणे हे सारं अगदी सहजपणे श्रीस्वामी करीत. आम्ही तसं वागायचं ठरवून वागायचं म्हटलं तरी केव्हा कुणाच्या अडाणीपणाचा, सांगून न ऐकण्याच्या प्रवृत्तीचा, घाण करणाऱ्यांचा राग आल्याशिवाय राहत नसे. आणि ही ओढून ताणून आणलेली कर्तृत्वशक्ती फार काळ नव्हे तर काही तासांपेक्षा अधिक टिकतही नसे. पण श्रीस्वामी मात्र त्याच पद्धतीने, त्याच गतीने, उत्साहाने, न थकता, न चुकता दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष सतत आणि तसंच वागत आले. महानैवेद्याचे लाडू करण्याचं काम सुरू होतं. लाडू पुरे झाले. श्रीस्वामी म्हणाले, सर्व व्यवस्थित मोजून ठेवा, नैवेद्य झाल्याशिवाय यांना हात लावू नका. पण काय झालं कुणास माहीत, पण कोणीतरी लाडू करणारे अगर वाहतूक करणारे यांनी त्यातले लाडू खाल्ले. तासाभरातच श्रीस्वामी लाडवांचं सामान घेऊन आले. आचार्यांना म्हणाले, याचे लाडू करून आज खायचेत. प्रथम काही समजेना. मग स्वामीच म्हणाले, नैवेद्य होईपर्यंत धीर धरवला नाही. त्याच्याही हृदयात परमेश्वर आहेच, मग त्याला नैवेद्य झाल्याशिवाय देवाला तरी कसा पोचणार? नवीन लाडू करण्याचं काम सुरू झालं. नंतर खाजगीत आपसात चौकशी करता कळलं की एकाने त्यातील लाडू घेऊन खाल्ले होते. श्रीस्वामींचे अपरोक्ष म्हणजे खरोखर चोरून खाल्लेले लाडू 15 मिनिटात श्रीस्वामींना कसे समजले, हेही आश्चर्यच होतं. उत्सवासाठी लागणाऱ्या तांदळाची व्यवस्था करायला कणकवली येथील एक शिक्षक महाशयांना सांगण्यात आलं होतं. ते दिवस तांदूळ टंचाईचे आणि वाहतुकीवर कडक नियंत्रण, निर्बंध असलेले होते. सर्व भक्त मिळून तांदूळ जमवले. पण न्यायचे कसे असा प्रश्न होता. पण तसंच सरळ न्यावेत असे ठरवून ते शिक्षक निघाले. तांदूळ कुडाळपासून यायचे होते. ते कणकवली इथे आले. बिगर परवाना तांदूळ म्हणून ते कणकवलीला जप्त करण्यात आले. त्यांचा मालक म्हणून त्या शिक्षकावर तोहमत आली. त्यांनी सर्व खरी हकीकत सांगितली आणि मी श्री स्वामींना भेटून परत येतो, तोपर्यंत मला अडकवून ठेवू नका म्हणून विनंती केली. 100 रुपये डिपॉझिट ठेवून त्यांच्या विनंतीप्रमाणे त्यांना जाऊ देण्यात आले. ते शिक्षक श्री स्वामींकडे आले. घडलेलं सर्व सांगितलं. श्री स्वामींनी अंगारा प्रसाद दिला. तसाच त्या पोलीस अधिकाऱ्यालाही अंगारा प्रसाद दिला आणि शिक्षकांना सांगितलं की गेल्यावर त्या अधिकाऱ्याला हा प्रसाद द्या आणि पूर्वी सांगितलेलीच सर्व हकीकत त्यांना परत सांगा. ते तांदूळ परत करतील ते घ्या. डिपॉझिट 100 रुपये परत दिलं तर घ्या, पण मागू नका. त्यानंतर शिक्षक परत कणकवलीला गेले. श्री स्वामींनी सांगितल्याप्रमाणे सर्व केलं. त्याबरोबर श्री स्वामींनी सांगितल्याप्रमाणेच घडलं. त्यांनी तांदूळ परत दिले, पुढच्या मोटारीवर चढवून रवाना केले आणि डिपॉझिट ठेवलेलं ते 100 रुपये देखील त्यांचेजवळ रोख परत दिले. प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण असतंच. हे सर्व का घडलं ते मात्र समजलं नाही.